नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा नेवरी रस्त्यावर चारचाकी वाहनांच्या भीषण अपघातात जखमी झालेल्या एक जणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अठरा जानेवारी रोजी सायंकाळी शिवाजीनगर येथे हा भीषण अपघात झालाय. उपचारादरम्यान या व्यक्तीचा आज मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शनिवार अठरा जानेवारी रोजी कवठे महांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले हे आपल्या निशान कंपनीच्या मॅग्नेट या कारमधून साताऱ्याकडून विट्याच्या दिशेने येत होते. तर याचवेळी विकास सरनोबत राहणार भूषणगड, जिल्हा सातारा हे आपल्या बलेनो कारमधून कुटुंबासह विट्याहून साताऱ्याच्या दिशेने निघाले होते. या दोन्ही वाहनांची विट्यातील शिवाजीनगरपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या उतारावर भीषण धडक झाली होती. समोरासमोर झालेल्या या अपघातात दगडू सुदामा सरनोबत वय ब्याऐंशी, स्वाती विकास सरनोबत वय चाळीस आणि वैष्णवी विकास सरनोबत वय बावीस हे तिघेजण जखमी झाले होते. स्वाती आणि वैष्णवी सरनोबत यांना उपचारानंतर घरी सोडण्यात आले. मात्र डोक्याला आणि छातीवर गंभीर दुखापत झालेले दगडू सुदामा सरनोबत राहणार भूषणगड, जिल्हा सातारा यांच्यावर विटा येथे उपचार सुरू होते. आज उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दगडू सरनोबत यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.